मौदा तालुक्यातील मोरगाव येथे मकर संक्रांतीच्या शुभपर्वावर आमदंगल व नौटंकी नाटिका, तीन अंकी नाटिका, विविध सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. उपस्थित प्रमुख पाहुणे स्वप्नील श्रावणकर, सभापती पंचायत समिती, तापेश्वर वैद्य, जिल्हा परिषद सदस्य, राजकुमार ठवकर, माजी सभापती पंचायत समिती, मंगेश तलमले, संचालक कृषी उत्पन्न बाजार समिती, नंदुजी पाटील, सरपंच ग्रामपंचायत मोरगाव तथा संचालक कृषी उत्पन्न बाजार समिती, प्रवीण नन्नोरे, उपसरपंच ग्रामपंचायत मोरगाव, सत्यवान उके, ग्रामपंचायत सदस्य, तसेच ग्रामपंचायतचे संपूर्ण सदस्य, गावकरी व पाहुणे मंडळी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
खरं सांगतो बाई, मी एक विचारू बाई?
बोला.
पहा बाई, मी कुवारा, तुम्ही कुवारा, मग जमून टाकून म्हणतो लग्न.
काय? काय जमायचं?
हो, लग्न म्हणतो लग्न.
आ, लग्न? हे तोंड सांभाळून बोल. लग्न बिग्न मी काही सध्या विचार केला नाही आणि तुझ्यासोबत ते तो अजिबात विचार केलेला नाही.
मी का कमी पैशावाला आहे का बाई? हे नाही का किती पैसे पाहिजे? हे साई नगरी, गणेश नगरी, हे आमचीच आहे बाई, आम्हीच विकला. बहुत मोठे पैसे. किती पैसे, किती पैसे पाहिजेत बाई सांग.
मला सांग, किती पैसे आहेत असे तुझ्याकडे? बोल.
माझ्याजवळ वीस.
बनवा व्हिडिओ, पाठवा व्हिडिओ, आम्ही तुमच्या न्याय व हक्कासाठी लढा देऊ. ताज्या बातम्या व घडामोडींसाठी पाहत राहा फक्त महाराष्ट्र लाईव्ह न्यूज. आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, बेल आयकॉन दबायला विसरू नका. जय महाराष्ट्र.